नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र, राम राम. तर मी आणि माझा मित्र आम्ही निघालोय 11 मारुतींपैकी समर्थ स्थापित चाफळच्या मारुतीला. तर तुम्ही माझ्याबरोबर हवा, ब्लॉग कंटिन्यू करा. मी तुम्हाला सगळं मारुती मंदिर, सगळ्या आजूबाजूचा परिसर सगळं दाखवतो. तुम्ही माझ्यासोबत राहा आणि ब्लॉग कंटिन्यू करा. धन्यवाद.
मस्त रे.
हर हर. चला.
घे प्रसाद.
जय श्रीराम, जय जय श्रीराम, जय हनुमान, जय जय हनुमान. नमस्कार मित्रांनो, मी आणि माझा मित्र वेदांत आम्ही दोघं आलोय आज चाफळच्या मारुतीला, समर्थ स्थापित श्रीराम मंदिर चाफळ. तर बघूया, आम्ही आता कमानीत आत शिरलो. ये.
ते गुहा आहे कुठे ते विचारायचं मला गुहा. ती ध्यान करत होती समर्थ ती.
तर हा मंदिराचा परिसर आहे सगळा. तर आले आले आम्ही आता गणपतीचं दर्शन घेतलेलं आहे. आम्ही निघालो आता मारुतीचं दर्शन घ्यायला. नाही दाखवलं की मग अशी.
नाद निर्मितो श्रीराम जय राम जय जय राम. नाद निर्मितो जय राम.
हाच तो 11 मारुतींपैकी एक मारुती जो समर्थ स्थापित आहे. नमस्कार मित्रांनो, तर आत्ता आम्ही मारुतीच्या समोर या गाभाऱ्यात बसलो, मी आणि माझा मित्र. तर एक वेगळीच ऊर्जा आहे, एक वेगळीच शक्ती निर्माण झाल्यासारखं वाटते आमच्या दोघांमध्ये. सो तुम्हाला सुद्धा मी विनंती करीन, कधी चाफळच्या मारुतीला जर आला तर तिथे नक्की या, दर्शन घ्या मारुतीचं. या इथं समोर आम्ही आता निघालोय ज्या कुटीमध्ये, तिथं समर्थ ध्यान करायला समर्थ बसायचे.
समर्थांची गुहा आहे ध्यानाची.
तर आपण आता तिकडं आत निघालोय. हीच ते गुहा आहे जिथं समर्थ ध्यानाला बसायचे.
जाऊ जाऊ.
तर मित्रांनो, ही मी आता खाली जे जाणार आहे तिथं रामदास स्वामी ध्यान करायला बसायचे. तर ही गुहा आहे, तर मी तुम्हाला आता खाली येऊन दाखवतो. जय श्रीराम. तर अशा पद्धतीने ही गुहा आहे जिथं कोणालाच कळत नाही की इथं ध्यान करायला कोणतं बसले किंवा.
खाली बसून यायचं बाहेर काय.
सीट करू दे.
हा, थांबा, फ्लॅश लावतो. ऑन केला फ्लॅश.
आम्ही आता खाली गुहेत आहे.
इकडे बघा करते आरवी बघ इकडं असं जरा.
फोटो मस्त येतो होता खाली.
हा. थांबा थांबा.
हा संपूर्ण चाफळच्या मारुतीच्या मंदिराचा पूर्ण इतिहास आहे. इकडं चाफळचा मारुती आहे आणि आपण आता ज्या मारुतीच्या दर्शनाला आलो आहे तो मारुती म्हणजे वीर मारुती. 11 मारुतींपैकी एक मारुती आहे, तर त्याचा आता आपण दर्शन घ्यायला आलोय. हाच तो वीर मारुती.
अजून दोन शिकार करायचे आपल्याला.
नमस्कार मित्रांनो, तर आता आम्ही चाफळच्या मारुतीचं दर्शन घेतलंय. तर आता आम्ही जाणार आहे शिंगणवाडीच्या खाडीच्या मारुतीचं दर्शन घ्यायला. तो पण मारुती 11 मारुतींपैकीच एक आहे. तर तुम्ही माझ्या बरोबर राहा, मी सगळे मारुती तुम्हाला दाखवतो. तर आम्ही इथे येऊन दर्शन घेतोय, पण तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून दर्शन घेण्याची संधी मी देतोय, तर त्याचा अवश्य तुम्ही लाभ घ्या, ही माझी विनंती. धन्यवाद. मी आत्ता चाफळचा मारुती बघून आलो. इथं समर्थ विद्या मंदिरचं कॉलेज आहे चाफळ, आणि इथून खडीचा मारुती, शिवरायांची समर्थांची जी भेट झालेली ते ठिकाण या साईडनं आपल्याला खाली जायचं आहे. तर आम्ही आता तिकडे निघालोय. चलो वेदांत, let's go भाई.
वल्लभ केर गुलाब मी तर लागा बघायला लागतं लक्ष्मणाला.
खडीचा मारुती इथनं
ए ती भेट पुढं आहे,
या खडीच्या मारुतीकडे जायला रस्ता आहे आणि शिवसमर्थांची भेट आहे ती समोरच्या साईडला आहे.
भेट पुढं आहे, भेट पुढं आहे.
ती आम्ही एक थोडा वेळ तुम्हाला दाखवतो. या असं या थोड्याशा कच्च्या रोडनं तुम्हाला आत यावं लागणार आहे आणि इथून तुम्ही खडीच्या मारुतीकडे जाता.
दाखवीत नाही म्हणा तुला.
थोडासा कच्चा रस्ता आहे, त्या कच्च्या रस्त्यानं तुम्हाला जायला लागेल, पण तुम्हाला जर दर्शन मारुतीचं घ्यायचं असेल तर जावं लागणारच. त्यामुळे नक्की या रोडनं जावा आणि कधीतरी खडीच्या मारुतीचं दर्शन घ्या. धन्यवाद. तर आत्ता आम्ही आलोय शिंगणवाडीच्या खडीच्या मारुतीच्या दर्शनाला. 11 मारुतींपैकी समर्थ स्थापित हा एक मारुती. चला आता आपण आज जाऊया, मारुतीचं दर्शन घेऊया. हा संपूर्ण खडीचा मारुती, याच्या आजूबाजूचा परिसर आहे. मोठे मोठे डोंगर, झाडं, पानं, फुलं, फळं सर्व आहे आजूबाजूला. हा आहे मंदिराचा परिसर. निसर्गाच्या सानिध्यात वसलेलं खडीच्या मारुतीचं मंदिर. मोठी मोठी झाडं. नमस्कार मित्रांनो, आम्ही आत्ता आलोय शिंगणवाडीच्या खडीच्या मारुतीच्या दर्शनाला. हा समर्थ स्थापित मारुती आहे. तर तुम्ही आवर्जून कधी इथं आलात तर या, नक्की दर्शन घ्या या मारुतीचं. धन्यवाद.
शिंगणवाडीचा खडीचा मारुती रामदास स्वामींनी स्थापना केलेला 11 मारुतीपैकी शेवटचा मारुती इथं आहे. त्याला बाल मारुती म्हणते. ती 11 किलोमीटरवर रामगड आहे. त्या रामगडीत रामदास स्वामींनी मनाचे श्लोक लिहिले. शिवाजी महाराज रामदास स्वामींची समर्थ भेट खाली झाली. तिथनं 11 किलोमीटरवर रामगड म्हणून आहे. तिथे मनाचे श्लोक लिहिले. तिथे रामदास स्वामींनी शिवाजी महाराजांनी पाणी मागितलं. तर ती शिवाजी महाराजांनी पाणी मागितलं. शिवाजी महाराजांनी की रामदास स्वामींनी कुबडी मारली. कुबडी कुंड तयार आहे. 12 महिने पाणी तिथं चालू असतंय.
27 वर्षे रामदास स्वामी त्या गुहेत जप तप करीत होते. मनाचे श्लोक तिथे लिहिले.
आपण आता निघालोय शिवसमर्थ जिथे भेट झाली होती त्या ठिकाणी. ह्याच रोडनं आपल्याला पुढं जायचंय. नमस्कार मित्रांनो, तर आता आम्ही ज्या ठिकाणी आलोय त्या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज आणि रामदास स्वामींची भेट झाली होती. पहिला प्रसंग, त्यांची जी पहिली भेट होती ती ह्या ठिकाणी झाली होती. या अशा प्रेक्षणीय स्थळी आज आम्ही भेट द्यायला आलोय. तर तुम्ही हे सगळं माझ्याबरोबर बघितलेत आणि तुम्ही सगळ्याचा जो आनंद घेतला त्याबद्दल तुमचे खूप खूप आभार. असेच माझ्याबरोबर माझ्या या ब्लॉग करण्याला, मी ज्या प्रसंगांना भेटतो, ज्या ठिकाणी भेटतो त्याचे तुम्ही व्हिडिओ बघता त्याबद्दल सर्वांचे धन्यवाद.